uddhav thackeray हे कोकणाच्या दौऱ्यावरती आहेत आणि रायगड दौऱ्याचा आजचा त्यांचा दुसरा दिवस आहे. जनसंवाद यात्रा सध्या त्यांची सुरू आहे आणि आज जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने ते रायगडमध्ये असतील. त्यांचा हा कोकणाचा दौरा आहे. आज पोलादपूरमध्ये uddhav thackeray यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने हा दौरा आणि ही सभा होती आहे. त्यामुळे आजच्या सभेमध्ये ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे लक्ष आहे. आणि याविषयी बोलूया, चेतन सावंत आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. चेतन, कसा असणार आहे नेमका त्यांचा दौरा आणि कोकणामध्ये आता त्यांनी चाचपणी करायला सुद्धा सुरुवात केली आहे, लोकसभेची मोर्चे बांधणी होती आहे.
यामिनी, आपण पाहिलं असेल तर हा दोन दिवसीय रायगड लोकसभा मतदारसंघाचा दौरा आहे, ज्या दौऱ्याला जनसंवाद मेळावा असं टॅगलाईन हे दिले देण्यात आली आहे.
हम्म
आणि या मेला मेळाव्याची जी सुरुवात आहे ही कालपासून झाली आहे.
बरं.
काल आपण पाहिलं असेल पेण असेल, रायगड असेल, इकडे एकंदरीतच तीन सभा uddhav thackeray यांच्या झाल्या. त्यानंतर आज पोलादपूर असेल, दिघी असेल, म्हसळा आणि त्यानंतर मानगाव अशा तीन ठिकाणी uddhav thackeray यांच्या सभा होणार आहेत. खरं तर काल आपण पाहिलं असेल प्रामुख्याने जेव्हा uddhav thackeray बोलत होते तेव्हा त्यांचा रोष, जेव्हा ते जे टीका करत होते ती टीका म्हणजे सुनील तटकरे यांच्यावर ते करताना आपल्याला पाहायला दिसलं. याचाच अर्थ लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल हे शिवसेनेकडनं वाजवण्यात आलं आहे ठाकरेंच्या, आणि त्यानुसार आता रणनीती आखायला सुरुवात झाली आहे.
हम्म
बरं, नाव न घेता टीका केली असेल पण त्यांचा जो थेट रोष होता तो हा सुनील तटकरे यांच्या विरोधात होता, हे या कालच्या भाषणातून स्पष्ट झालेलं पाहायला मिळालं.
बरं.
त्यानुसार आज जर पाहिलं तर आजची जी आता सकाळी सभा होणार आहे ती महाड पोलादपूर इथे सभा होणार आहे. आणि पोलादपूर हा मतदारसंघ आहे, हा महाड पोलादपूर हा मतदारसंघ भरत गोगावले यांचा आहे आणि भरत गोगावले यांनी ठाकरेंची शिवसेना सोडून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत ते गेलेले आहेत. त्यामुळे हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे की uddhav thackeray यांना ठा-, यांच्या ठाकरेंच्या शिवसेनेला महाडमधील किंवा पोलादपूरमधील शिवसैनिक कशा प्रकारे प्रतिसाद देतात, की किती गर्दी या सभेला होते आहे, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
ठीक आहे चेतन.
त्याचबरोबर दुपारी होणारी म्हसळा येथील सभा आहे ही अदिती तटकरे यांच्या मतदारसंघात होणार आहे.
हो हो
त्यामुळे तिथे देखील कशा प्रकारच्या जनता प्र-, प्रतिसाद देते uddhav thackeray यांना आणि uddhav thackeray नेमकं, अ, भाषणामधून कोणाकोणाला आपल्या, आपल्या, आपल्या मशालीची धग बसते आहे शिव-, उद्धव ठाकरेंच्या भाषणातून, हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
हो अगदी चेतन, अगदी चेतन, धन्यवाद या अपडेटसाठी.